हे मास्तर मला रोज मारतं. हे मास्तर या पोराला मारित नाही, मलाच मारतो सर, मलाच मारतो मास्तर बाबे. सर माझ्या पोराच्या तोंडातून आवाज निघून नाही राहिला सर. इतकं मारते का त्याला? हा, इतकं मारते का? हा, तोंड पान त्याचं कसं किती सुजलं सर, पाहा ना. हा, त्याची पाठ किती सुजली पाहा ना तुम्ही, पाहा ना. त्याला तुम्हाला मारायची काय गरज आहे? हा, काय गरज आहे सांगा ना, काय गरज आहे? गौरायला महापोर या की तो कासनी पडला ना, हा कासनी पडला ना, तो एवढं मारतात का सर? तुमचं एवढं त्याला मारायचं कामच नाही ना, मारायचं काही कामच नाही मारायचं.
हा, तुमचं काम शिकवायचं आहे का मारायचं आहे? हा, सांगा ना, तुमचं शिकवायचं काम आहे का मारायचं आहे? हा, तुम्ही एक तर शिकवायची ट्रेनिंग घ्या, नाही तर मारायची ट्रेनिंग घ्या. हा, काहीतरी एक करा. फक्त पोराला झोडायचंच काम करता. हा, हा, तुमचं शिकवायचं कामच नाही ना. हा, तुम्हाला एक ट्रेनिंग घ्या, तुम्ही नुसतं पोराला झोडायचंच काम करा तुम्ही फक्त. हा, हा, झोडायचंच काम करा सर तुम्ही. चल भाऊ, तुमच्या पोराला याच्यानंतर मी कधीच मारणार नाही. तो आली त्याला काही येऊ ना येऊ मला काही घेणं नाही. मी त्याला आता हात लावणार नाही, बोट लावणार नाही त्याला आता. हो, एवढ्या वेळेस सुद्धा भाऊ मला माफ करा बा. हो, तुम्ही आता आता माझ्याबरोबर भांडण करू नका. आता एवढ्या वेळेस तुम्ही मला माफ करा. हा, माफ करा. हा, आता भांडण करू नका. आता जा तुम्ही.
मी त्याच्या पाठीत बुक्की मारली ना, हा त्याचं तुम्ही मस्तक झोडलं ना, हा असं जोडीत असते पोराला. हा पाना तर हिरवा निळा झाला ना तो. हा त्याचं तोंड पाहा तुम्ही किती सुजलं तर. हा आणि त्याच्या पॅन्ट उकळून पहा किती किती पुढचं सुजलं सामान तर. हा पाना तुम्ही असं एवढं जोडत असतं पोराला तुम्ही. हा आता तुम्ही माफी पहिले झोडून घ्यायचं, मग माफी मागायची. हे का चालतं का बुवा असं? हा चालतं का? हा पहिले करून टाकायचं मग काय माफी मागायची? हा पहिले तुम्हाला समजायला पाहिजे होतं मग. हा झोडायचं पोराला.
त्यानंतर तुम्ही माझ्या पोराला बिलकुल हात लावायचा नाही हो. माझ्या पोराला येऊ नाही येऊ तुम्हाला काही घेणं नाही. हा, तो की फक्त खिचडी खायला इथे येतो. हा, फक्त खिचडी खायला. त्याला आता तुम्ही मारायचं नाही बिलकुल. हा, फक्त त्याला बसू द्यायचं, खिचडी खाऊ द्यायची. हा हा, याच्यानंतर तुम्ही पहा मग शिवलाल मग. हा, अगोपणा करून घ्यायचा, मग माफी मागायची. हा का ही का पद्धत झाली का सर? हा हा, आधी मारायचं मग काय माफी मागायची, ही का पद्धत आहे का तुमच्यावाली? हो, माझी चुकली बाबा. आता याच्यानंतर मी तुमच्या पोराला हात पण लावणार नाही ना, आणि त्याला बोलणार पण नाही ना. हा बाबा, एवढ्याच्या एवढ्या शाळात हा बसू द्याचा आणि जाऊ द्यायचा घरी. हा, मी बिलकुल त्याला बोलणार नाही शिवलाल. आता एवढ्या वेळेस मला तुम्ही माफ करा. हो, मी तुमच्या पोराला आता शब्दानं पण दुखावणार नाही. आता तो आला शाळेत, गेला घरी, फक्त एवढं ध्यान ठेवील, खिचडी खाऊ देईल त्याला आणि घरी पाठवून देईल. आता त्याला मी शब्दानंही बोलणार नाही शिवलाल. एवढ्या वेळेस तुम्ही मला आता माफ करा. त्याला तुम्ही आता शब्दानं पण दुखवायचं नाही. तो शाळेत कधी येऊ, 12ला येऊ, 1ला येऊ आणि कधी घरी येऊ, बिलकुल तुम्ही माझ्या पोराला शब्दानं दुखवायचं नाही. आता याच्यानंतर जर का तुम्ही माझ्या पोराला दुखवलं तर मग सर तुमची खैर नाही पहा. हा, तुमची खैर नाही, तुमची आम्ही पाहू मग तुमच्याकडे. हा, बोलता एक महापोरगा आणि तुम्ही लगेच त्याला फटाफट मारले, ते गाल पुढे सुरले सगळे, हिरो निळा करून टाकलं तुम्ही. आता जर का तुम्ही माझ्या पोराला मारला ना तर मग पहा तुमची मजा. हा, हा, गावात राहणं गावात येणं मुश्किल करून टाकेन मी आता. हा, तर एवढं मारतो लगे. हा, तुम्ही पाहिले मग पहिले वेळेस एवढा मास्तर मारताना. हा, तुम्ही हे असं मास्तर सर कशाला महापोरगा तर हिरवा निळा झाला महापोरगा सगळा.
बाबा बाबा मला या मास्तरनं दाबून आणलं, दाबून आणलं. हा याला माफ करू नका, याला मारा तुम्ही. हा, चला आता पोलीस स्टेशन चला, याचा रिपोर्ट देऊन टाका बाबा. हा हा रिपोर्ट देऊन टाका, हा, नाहीतर मी घरी जीव देईन. हा हा तुमच्या नावानं जीव देईन. हा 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 चला तुम्ही घरी याचा रिपोर्ट द्या बरं तुम्ही पहिले. हा पोलीस स्टेशन रिपोर्ट द्या याच्यावाला. चला चला, हा हा चला, हा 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 चला. तर मी नाही तर मी जाईन बाबा पोलीस स्टेशनमध्ये. हा तुम्ही चला आता माझ्यासोबत. हा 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 चला आता, हा चला बरं पोलीस स्टेशनमध्ये.
म्हणजे पप्पा, भूषणची मम्मी, आता बाप्पा काही कंप्लेंट करू नका. हां, तुम्ही आता काही कंप्लेंट करू नका. याच्यानंतर मी तुमच्या पोराला हातही लावणार आहे बा. मी तुमचे आता हात जोडून माफी मागतो सर, माफी मागतो भूषणचे पप्पा.
पप्पा पप्पा तुम्ही या मास्तरला मारा मारा बरं तुम्ही पप्पा. मला जेवढं मारलं या मास्तरनं तेवढं मारा जाल तुम्ही. हां हां बदला घ्या तुम्ही, बदला घ्या, नाही तुम्ही जीव देईन बरं. हां जीव देईन मी, हां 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 जीव देईन.
हा पोरगा जीव द्यायची गोष्ट करू राहिला मास्तर. हा जर का माझ्या पोरानं काही केलं तर गोष्ट तुमच्या घरी येईल मास्तर. हा तुमच्या घरी येईल. हा पहा बरं. हा ते तुम्हाला फोकाचे पगार खान मुक्काट येणार हा मास्तर. पण करू नका, मारणं झोडणं. हा हा मारणं झोडणं फुकटचे उपास काय चोदू नका. पोराला बिलकुल हात लावायचं नाही त्याच्या अंगाला, नाहीतर माझ्यापेक्षा वाईट नाही मास्तर. हा घरी जाऊन पाहिला की मोठे पप्पा मारतेकडे आता सरले. हा आता काही खरं नाही बाप्पा, आता काही खरं नाही. मग मोठे पप्पा जायले ना, जायले ते. हा, मोठे पप्पा भांडण करू राहिले, आपण काही बोलू शकत नाही. आपलं सर किती चांगलं शिकवतात. हा किती तीनदा तीनदा शिकवतात आपल्याला. तेव्हा भुसणे आहे ना, भुसण्यामुळे लागले ना सगळे. हा भुसणे ना, भुसणे ना. चाल भाऊ, मी तुमच्या पोराला आता मारत नाही, झोडत नाही. तुमच्या पोराला मी आता बोलत नाही बाप्पा. हा बोलत नाही. हा घरी जा आता, माझ्यासोबत तुम्ही भांडण करू नका शिवलाल भाऊ, तुम्ही घरी जा आता. शिवलाल भाऊ शांत राहा. हा असं कसं कलबला, हा बरोबर नाही ना. आज लोक इथे येतील बा, माझ्या सगळ्या इज्जतचा कचरा होईल. तर तुम्हाला लई इज्जत आहे, मग पोराला काही इज्जत नाही का? सगळं गाव हसू राहिलं माझ्या पोरावर, खिकी खिकी हसू राहिलं पोरावर माया. आता असं होईल तसं पाहू द्या ना मग सगळ्या गावाला तमाशा. हा पाहू द्या ना काय होतं पाहू ना मग. लाज वाटायला पाहिजे जराशा. हा लहान लहान पोराला मारिता तुम्ही. हा लहान लहान पोराला जीव द्यायच्या भाषा करू राहिला माझा पोरगा. हा एकुलता एक पोरगा आहे मायावाला. हा बिलकुल त्याला हात नाही लावायचा अंगाला त्याच्यानंतर. ते मास्तर लोक पाहिजे तर नाही ना, याची डायरेक्ट खुटेपुटेच करावं लागतं. याची एक तर बदली करा नाही तर याची याला सस्पेंड करा. हा सस्पेंड. असंच आहे, असंच आहे, याला असंच वाटतंय. शिवलाल भाऊ, लय टंग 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 करू राहिले का? हा तुम्हाला काय होतं ते करून घ्या बरं. लय खुटापट करायचं ते करा, काय करायचं. हा तुम्हाला काय करायचं ते करा, तुम्ही जा इथून बरं. हा तुम्ही हे मी बी मास्तर आहे. हा मी मास्तर की दाखवतो तुम्हाला मग कशी असते तर. हा तुम्ही आता इथून जाता का कसं? हा मी तुम्हाला सोयीला सांगू राहिलो, माफी मागू राहिलो, तरी तुम्ही टंग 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 लावली दोघांना नवरा बायकोला. हा तुम्ही आता निघा बरं इथून. हा तर मास्तर मायातला मास्तर जागी करू नका मग. आपलं काम आहे, नोकरी करू राहिलो. हा आपलं शिकवायचं काम आहे, तुम्ही तर दादागिरी करू राहिले माझ्यावर. तुम्ही तर हा दादागिरी करू राहिले. आम्ही अंडे पण रिळी वाटलं का? तुम्हाला जे करायचं ते करा. जा मग शिक्षण अधिकाऱ्याकडे जाऊन तक्रार करा. हा जा मग तुम्ही आता इथून. सर गुर्रायचं नाही बरं आपल्याकडे. हा गुर्रायचं नाही. मला शिवलाल म्हणता, शिवलाल कोणत्या नळ्यात दाबीन तुम्हाला कळायचं नाही बरं सर. हा कळायचं नाही, गुरु नका तुम्ही. हा गुरु नका तुम्ही. हा शिवलाल म्हणते मला. म्हणून आले मोठे इथं पोराला शिकवता येत नाही, शिकवता येत नाही. हा सांगू राहिले, गुरु राहिले मास्तर तुम्ही माझ्यावर. हा दोन चार गप्पे या मास्तरने काय करायचं करून घे ना. हा द्या दोन चार गप्पे खा द्या तोंडा गिंडा दोन चार. हा तो मग पाहू काय होतं तर. हा त्याला दाखवावं लागतं हे गाव कसं आहे तर. द्या दोन चार गप्पे ठेवून त्याला. तुम्ही फक्त हात लावून दाखवा. हा मी जरी तुमच्या गावात नवीन आलो असेल ना, तुम्ही फक्त हात लावून दाखवा मला, मग सांगतो तुम्हाला मास्तर कसं आहे तुम्हाला. तर काय बाबा विद्यार्थ्याची मायबाप आहे, हा, आपण नमती घेऊन राहिलो, तुम्ही माय वर होऊ राहिले. हा तुम्हाला काय करायचं ते करा. जा तुम्ही शिक्षण अधिकाऱ्याकडे जा, मग तक्रार करा, नाव सांगा तुम्ही तिथं जाणी जायचं तुम्ही. मार मार मला मार मग तुम्ही फक्त मला हात लावून दाखवा, मग सोडा मला इथं. मग तुम्ही फक्त हात लावून दाखवतो तुम्हाला मी कसा मास्तर आहे म्हणतो. हात नाही तोडले तर मग म्हणजे मास्तर. हा मग आम्ही नाही विचार करणार विद्यार्थ्याच्या वडिलाचा. हा मी नाही विचार करणार, हात तोडून टाकेन. मी कोल्हापूरचा कोरापाटे मास्तर आहे मग. हा कोल्हापूरचा कोरापाटे मास्तर. हात लावून दाखव मी म्हणतो, हात लावून दाखव. अरे कंबाडात लाथ आहे. हा अरे कंबाडात लाथ आहे मास्तर आहे कंबाडात.
ए शिवलाल, अरे तुला काही समजते का? आपल्या गावातले शिक्षक येते गुरुजी, आपल्या गावातले आपल्या पोरांना ते शिकू राहिले. हा कोण असे हंबडाने करू राहिला तू? हा कोण हंबडाने? चाल बरं घरी, घरी चाल बरं. चाल मारले असेल एक दोन चापट, मग तेवढ्यासाठी भांडण करता लागतं बा. हा भांडण करावं लागतं
भाऊ. तसं नाही ना, मग पोरगं सगळं हिरो पचक मुतू राहिले ना. हा फटफट फटफट मुतू राहिले. ती काय हिरो गार झाला, हिरो निळे झालं मग पोरगं. हा हे असं असतं का मारणं मास्तरचं?
मध्ये जीव नाही का? हा, हे माझ्या पोराला काही झालं, मास्तर पैसे लावून का? सांग सांग सांगा ना मुन्शी भाऊ, सांगा ना. माझ्या पोराला जीव जीव मलाच लावा लागणार, मला एकच पोरगं आहे ना. भाऊ, शेतकरी सगळं हे असतं, सोयाबीन जाती काही भावात, तूर जाती काही भावात. मग असं शेतकरी असं बिबाडलं तर मग कुठून पैसे लावा? मी सांगा ना पोराला कुठून पैसे लावा? मी शेतकरी कुठून लावा? मास्तर माझ्या पोराला पैसे सांगा ना, लावून का? याला आहे 50-60 हजार रुपये महिना. हा, हे मस्त पैसे कमी इथं आपल्या गावात येऊन. मुन्शी भाऊ, या ह्या सर सर मास्तरला समजत नाही का? हा, सांगा ना तुम्ही. भाऊ, नाही, या पोराला फक्त एकच चापलं होतं, पण हे पोरं एवढं बताळे, यानं तिकडे जाऊन तोंड हाणून घेतलं का, भिंतीवर, शाळेच्या भिंतीवर आणि लाल जरा करून घेतलं. हे पोरं एवढं बताळे, हा, एवढं एवढं पोरगं बताळे बाबा, हे लय आगाव आहे. तुम्ही या पोराला विचारवा, मी एकच चापड आणली त्याला, पण हे पोरगं बताळे ना, यानं भीतीवर तोंड आणून घेतलं ना, हा, कोरापाचं पोरगं आहे ना, यानं कुठेतरी मस्त घालून घेतलं आणि हिरो पचा करून घरी गेलं. मग तेवढं त्याचा बाप घेऊन आला ते, हे माय बाप असं पोरं आहे बाबा ते. हा, काय सांगा तुम्हाला बाबा, सगळं माहिती, पण आता काय सांगा हे शिवलाल. अरे जाऊ दे ना शिवलाल, तो आता चड्डी सोड सोड मार खाल्लेला आहे मास्तरचा. जाऊ दे एवढे, आता जाऊ दे. तुला शिवलाल चड्डी सोडून तर मास्तर मारलं होतं तरी का आपल्याला काही म्हणायला नव्हतं लागला. हा? जाऊ दे आता एवढं, जाऊ दे. चाल चाल घरी, चाल बरं शिवलाल घरी. नको बाबा इथं, चाल बरं शिवलाल. हा, जाऊ दे ना रे माझ्या एवढ्या वेळेस आता. हा, आता नको ना एवढं भांडणं करू तू. हा, नको ना भांडणं करू. चाल चाल घरी, चाल बरं. कुठं असतं घरी? हा हा, तू भांडणं करू आला इथं. त्याच्या पगार आपल्याला काय घेणे? हा, ते शिकले लागले ते, हा, त्याला पगार भेटतो, शिकवायचा पगार भेटतो. तू तू शिकायचं, हा, लागायचं, मग तो पगार खाल्ला असता, कशाला हिद्रेपणा करायचा? हा, चाल घरी बरं. एवढं तेवढं काय होतं पोरायला? हा, पोरं पोलात होते. हा, जाऊ दे आता, चाल जाऊ दे आता.
तुम्ही गावातले एवढे म्हणून राहिले आता एवढे सोडतो मास्तरला. हा, नाही तर मी मास्तर झोडला असतो इथं, हा झोडला असता. बरं जाऊ दे मग आता. कोणताही पोरगा आहे ना, मला त्याचं दर्शक बी दुःख सहन होते मुन्शीराम भाऊ. हा, दर्शक बी.
ले ले आले मुंशाने आले इथं, मुंशा आला इथं, सगळे कोण मास्तर झोडला होता मास्तर माय बापाना. हा, झोडला होता बापाना, पण आता हे मुंशी आला आणि इथं मुंशी भाऊ आले, आता झालं ये मोकला सगळा. हा, तर झोडला होता मास्तर. जा रे जा रे शिवलाल घरी आता, आता भांडण नको करू आता, जा बरं घरी तू आता. पोराला काही मारत नाही गुरुजी, आता मी सांगतो गुरुजीले, तुम्ही जा घरी आता. मी सांगतो जायला, तू जा आता घरी.
हा भाऊ, तुम्ही म्हणून राहिले म्हणून जातो आता, नाही तर मी मास्तरला झाडाशी जातच नव्हतो घरी. हा, जातच नव्हतो. काय तुमच्या गावातले, हा, पोराला मारलं तर मारलं, हा, नाही तर ती अध्यक्ष कमिटी आमच्या उरावर येऊन बसते आणि विचारते पोराला, मग आम्ही ते म्हणते शिकवत नाही तुम्ही, मग असं येते पा, असं आहे मुन्शीराम भाऊ.
हे जाईल केस आहे ना, हे याच्या कुठं नांदी लागले तुम्ही? याला आम्ही येडं म्हणून सोडून दिले गावामध्ये, या शिवलाला येडं म्हणून सोडून दिले. कुठं कशात बोटं घालायचं कुठं करतोय हो. हा, बोटं घालायचं काम याचं फक्त. हा, त्याच्या पोराला मारायचं नका, काय नाही काय नाही करते शिवल्या, ते जागेवरच फडफड करतो, घरी घेऊन आता चुप बसून घरी गेला.
भाऊ, पण हे बरोबर नाही ना, हे भांडणं टंडणं करणं बरोबर नाही मुन्शीराम भाऊ. हा, चालतं, बरोबर आहे ते. सांगा ना तुम्हाला, हे कसं गावातल्या लोकांना तमाशा दिसतो ना. वर बॅडे फिरत पडतो ना. आज ह्या पोरांना मायबाप आणले तर ह्या आता दुसरे पोरं मायबाप आणते याला मारले गेले एखाद्या वेळेस तर. हा, आम्ही का खुर्च्या तोडा का, खुर्च्यावर बसून राहा का फक्त? हा, पोराला शिकू नाही का? सांगा ना तुम्ही मुन्शीराम भाऊ. तुम्ही जा बापा, पोराला शिकवा, ह्या भुसण्या फुसण्याचं शिवलाचं काही टेन्शन घेऊ नका तुम्ही. जा तुम्ही शिकवा पोराला. तिथं कसं आहे तर शिवलाल, आम्ही बजेट बसतो त्याच्यावर बसतो ना. हा, तुम्ही जावा पोराला शिकवा. त्याचं तुम्ही बसवा त्याचं बजेट तुम्ही. चला पोरा आता, चला आपण वर्गामध्ये. बरोबर आहे, आपण त्या शिवलाल पाहू.
मुन्शीराम भाऊ, चला बरं, आपण त्या शिवलाल पाहू, त्याची समजून काढू. काही रिपोर्ट बिपोर्ट द्यायचं नाही सांगत त्याला, नाहीतर आपल्या पुन्हा आपल्या गावामध्ये मास्तर येणार नाही. हा कसं तरी आला एक शिकवतोय पोराला तरच बरं करेल, रस पिढी घडीतोय, चांगलं शिकवतोय तो.
हा मास्तर चांगला शिकवतो ना, पण ह्या भुसण्याला काही समजत नाही, बॅग काही भुसणे. हा, हे मती पोरगं आहे ते, पण हे शिवलाल त्याचा बाप आला तिकडे जाऊन हे घेऊन. हा, जाऊ दे आता, आपण काढू द्या शिवलाची समजून काढू आणि त्याचं हे रद्द करायला बापा, जाऊ दे.
चाल बरं मुन्शीराम भाऊ, चाल.
बाबा, त्यानं मला लय मारलं ना त्या मास्तरनं. तुम्ही त्या मुंशा भाऊचं ऐकलं आणि घरी निघून आले बाबा. हा बाबा, मला लय मारलं ना त्यानं. मी मग काही करीन बरं, जीव देईन बरं. तुम्ही त्याचा बदला घेतला नाही ना. बदला घ्या तुम्ही त्याचा बदला.
अरे तो हा तसा निघून आला ना, तुला त्यानं एक लात मारली ना, तुला त्याच्या कंबरात दोन लात मारायच्या असं असते रे भुसण्या. हा, तो निघून आला ना तिथून. हा, तुला समजत नाही का? दोन लाता मारायचे ना तो. हा? तू आला ना फय फय करत दलिंदर हानिसाना. हा, आला नाही तर ओरडत. हा, ओरडत कशाला यायचं? फय फय काय करायचं? तिथंच त्याला बदला घ्यायचा तिथंच तो. हा, मग ते पुढचं पुढं पाहून घेतलं असतं म्या काय तर. हा, म्हणलं असतं लेकरानं मारलं, पण कसं मला नाही मारता येत ना भूषण त्याला. लोक हे फय फय करते ना लोक. हा, लोक घरी येते ना आपल्या. हा, मला नाही मारता येत ना. तो मारली असती एखादी लात त्याला तर चालत होती ना. तिथंच हे करायचं ना मनुष्या. अरे मास्तरची झिपूट धरून हे करायचं, तिथंच तिथंच हाणायचं त्याला धरून. हा, तो आला रडत, "अ, अ, मला मास्तरला मारलं, मला मास्तरला मारलं." आला तिथं वरडत तो घरी. हा, काय कामीचं आहे ते? तर तिथं त्याचं लाता हाणायचे असते दोन तीन त्याला. तसंच करत होतो. मला मास्तर एक लात मारली, मी मास्तरला दोन लात मारत होतो. हा हा, आपलं कामच अवघड होतं भूषण. हा, तू येतो मुळमुळ रडत घरी, ए, ए, मला मास्तरला मारलं. अरे तिथं त्याचा करायचा कार्यक्रम करायचा त्या मास्तरचा. हा, रडत काय आलायचं घरी? हा, तिथंच कार्यक्रम करायचा त्याचा. जायचा घरी आला मायवन बाल करीत टेमलत आला घरी. हा, तिथं त्याचा कार्यक्रम करायचा ना.
मला इथं बोलू राहिले ना. हा, तसं मी मारला असतं, मला घरी तो मी मारला असतं. हा, तुम्ही असं बोलता ना, असं बोलता बाबा. हा, मी आता त्या मास्तरचा बजेटच बसवतो ना. हा, आता बजेटच बसवतो त्याला मी. पहा तुम्ही आता, हा बजेटच बसवतो. हा, मास्तरला हाणतोच आता. हा, हाणतो त्याला, हाणतोच मास्तरला मी आता.
म्या बोलून नाही सांगायचं आधी. आता तू मास्तर हुशार झाला की नाही? आता तुला कसं मारू देईल? हा, सांग ना कसं मारू देईल? हा हा, त्याला तसं सांगून नाही, असं त्यांना मारलं की आपण त्याला आणायचं, असं सोड पाहिजे त्याला धरून, असं हे नाही करायचं. मारलं मास्तरना लगेच तो आणि तो कान धरला मास्तरना, तिथंच मास्तरचा कान धरायचा. तू मास्तरचा कान का गायब होते का? हा, तिथं तिथंच हे करायचं त्याला, तिथंच हे करायचं त्याला. हा, तिथं त्याचा कान धरायचा. इकडे घरी नाही यायचं मुळमुळ रडत. कारण केस धरले का आपण बी त्यांना ते दोन्ही हातांचे त्याचे केस धरायचे. हा, दोन्ही हातात केस धरायचे. हा, आणि त्याला नाही झालं तर त्याच्या गाडीची दोन्ही चाकाची हवा सोडून द्यायची. आपल्या कुठं पंक्चर, आपल्या गावामध्ये पंक्चर काढायचं, मग साईज जातं लोटीत लोटीत जाईल, मग ती त्याला सजा. हा, असं करायचं बस. डोकं लावायचं जसं त्या कुरापत्या करायच्या. हा, मी लय करतो कुरापत्या अशा. हा, आपल्याला मास्तर नाही केलं का आपण त्याच्या कुरापत्याच करत होतो.
पण मी त्याची कशी उतरतो त्या मास्तराची. हा, त्याच्या आता गाडीची हवा सोडून देतो ना. पण तुम्ही त्या मुंशाच्या कंदीला जागलं, आता त्याला आणायला पाहिजे बाबा तुम्ही. हा हा, आता आता त्याला सोडलं ना तुम्ही. हा, त्याला तुम्ही बदला घ्यायला पाहिजे, नाही तर मी आता त्याचा गेमच करतो ना. हा, त्या मास्तरचा बजेटच बसवतो ना चांगलं. मी आता गेम करतो ना. तुम्ही बदला घ्यायला पाहिजे तुम्हाला. बदला, हा, बदला नाही घेतला ना तुम्ही.
ते मी मास्तरला मारला असतं तर बंद्या गावात चर्चा झाली असती ना. हं, सगळे लोक आले असते ना आपल्या घरी. अरे तू ना मारलं समजा मास्तरला तर कोण म्हणणार आहे? लेकरूच म्हणणार आहे. हां, सोडून देणार आहे. हां, असं असतं ना ते. हां, तुला समजत नाही भूषण, तुला समजत नाही ना. हां, ते तिकडे त्याचं बजेट बसवायचं. हा, जरा समजा, जरा बुद्धी चालेल. अरे याला दोन चार बदाम जास्त देत जाऊ. हां, तू याला बदाम देत नाही का? तूच खाऊन घेते सगळे बदाम. हां, काय लेका भुसणे तर किती. हां, याला देतं का नाही तू? हां, मी आणतो आणि तूच खातं का? हां, त्याची बुद्धी चालत नाही बुद्धी.
नाही, पात्रा राहू नको ना. हा, जिथे तिथं काढायचं ना. तिथे घरी आहे बाबा आहे बाबा करीत, हा मामी मामी करीत तिथं जायचं काय कार्यक्रम करायचा ना त्या मास्तरचा तो. हा, फुसक्या वानाचा.
तुला का बाबाच परत आहे ना, जिथे तिथंच काम तिथंच करायचं ना भुसणी. मारलं त्याला तिथे दणके द्यायचे ना. हा भुसणी आला असतं तुम्हाला बोलले असते ना. हा तेव्हा तुम्ही बोलले असते ना मला. हा मी आता त्या मास्तरचा बजेटच बसवतो ना, त्याची आता गाडीच पंक्चर करून टाकतो ना. हा त्याचं बजेटच बसवतो ना, तो चालायच्या लायकीच ठेवत नाही मी आता. हा चालायच्या लायकीच ठेवत नाही साईच्याला. हा त्याचं बजेटच बसवतो मी आता. हा
तिथं तिथंच करायचं भुसण्या तो. हा, तो तो आपल्याला शिकवायला ठेवलंय त्याला. हा त्याला का मारा धोळाचा पगार ठेव द्यायचा का देते शासन? हा तो का पोलीस आहे का लागून आला पोलीस? तो मारायला पोलीस आहे का तो? हा तो हा तिथं त्याचा कार्यक्रम करायचा ना भुसण्या, तिथं त्याचा गेम करायचा ना. त्याचं काम आहे का? हा, मारणं काम आहे त्याच्याला. तिथं त्याला थोतरा ठेवायचा तो भुसण्या.
हा, तो त्या मास्तरला धमकी द्यायची ना. हा, कायदा तसा आहे ना. हा कायदा तसा. तुला मारले तू सांगायचं ना कायद्यानं मारू शकत नाही मास्तर. हा तू येतो का इथं घरी बाबा बाबा मामे मामे करीत हा, करीत येतो. हा तिथं त्याला शिकवायचं ना सगळं कायदा.
मी किती आणून ठेवतो इथं, काजू आणून ठेवतो, बदाम आणून ठेवतो, हा अक्रोड आणून ठेवतो. याला तो छटाक छटाक द्यायची बुद्धी वाढ, छटाक छटाक देणं याला खाऊ दे ना. हा तो देत नाही कोणी याला. हा द्यायचा तो रोज द्यायला बदाम काजू द्यायचा ना याला खायला. हा तेव्हा याची बुद्धी वाढन ना. झाला नाही पोऱ्या मंद झाला ना. हा ये मंद आहे ना मंद. अरे याला खाऊ घालत जाय ना. हा तर का तूच खातोय सगळं, मी आणतो ते तूच खातं. हा याला खाऊ घालणार जरासं छटाक छटाक.
तुम्ही तर म्हणता छटाक छटाक, अहो त्याच्या पुढे अर्धा किलोही मांडलं तर काही खरं नाही ना. त्याची बुद्धी बुद्धी आहे ना, ते मंदबुद्धीचं आहे ना, मंदबुद्धीचं. हा किती खाऊ घाला याला मी तरी याची बुद्धी चालत नाही का? हा हे मंदबुद्धीचं आहे ना. तो खाऊ घाला, बदाम खाऊ घाला, काही खाऊ घाला बाई, पण ह्याच्या बुद्धीत फरकच पडत नाही ना, फरकच पडत नाही ना. हे मंदबुद्धीचं आहे ना, मंदबुद्धीचं. तुम्ही तर आणता पण मी माहीत देते मला खायला, देतच नाही खायला, ते तेच खात बसते ना.
त्याला खायला द्यायचा ना. हा खायला देत नाही तू, खायला देत नाही त्याला खायला द्यायचा तो. इथं बापा हे नवरा बायकोची भांडण लावून द्यायला बसला इथं भुसण्या. हा नवरा बायकोची भांडण लावून राहिला इथं. आता खेळ जरा, खेळ तिकडे बाहेर जाऊन खेळ खेळ आता.
बाबा बाबा मी जातो खेळायला जातो बाहेर आता. आता फुल परमिशन दिली मला आता. पाय मास्तरड्या तो माझ जला पाहतो आता. हा तो माझ जला पाहतो आता. हा तो तो गेला आता कामातून गेला रे मास्तरड्या. हा तो गाडी चालायचा लायकीचा आठवत नाही मी. हा त्या गाडीची रोज हवा सोडतो ना. हा दोन्ही चाकाती मग कशी गाडी लोटी जातो पाय ना तो आता. तो बजेटच बसतो मी मास्तरड्या. ए भुसण्या तुला मास्तर चांगलं धोडे म्हणते, काही येत नाही म्हणते तुला मास्तर. हा काही येत नाही म्हणते तुला.
लिया, तुला काय माहित रे मला काय ते मारे मास्तर, मीच मारेन त्या मास्तरले. नका खाऊ, हा डोसकं खाऊ.
झोडला ना चांगला झोडला ना. हा बुड्याला घेऊन गेला होता शाळामध्ये. हा काय झोडपला चांगला. हा आगाव कामं करू नका साले. हा हा भाऊ आगाव कामं नका करू. झोडपला ना त्याला साले बेचे पाड येत नाही, बेचे बे पाचे 15 म्हणते ते 15. हा आणि ठोळ्या ठोळ्या बे पाचे 15 म्हणते.
मास्तर मला जाणून बुजून मारते ना. हा मी किती हुशार आहे याला विचार. हा याला विचार किती हुशार आहे तर. सांग रे, सांग सांग बरं मी किती हुशार आहे तर. सांग सांग सांग.
तुमचा भुसण्या लय हुशार आहे, लय हुशार आहे. हा पण तो दाखवत नाही ना, दाखवत नाही ना तो, म्हणून काय ना ते लय हुशार आमचा भुसण्या.
आहे म्हणून मास्तरना झोडला ना. मग आता भेजा गरम करू नका हा. सांगू राहिले तुम्हाला मी. हा नाहीतर मी माया बुड्याला आणि बुडीला नाव सांग बरं तुमच्याला. हां हो माया बुड्या आणि बुडीले हे मग. हा माया बुड्याला बोलून आणि तो आणि मग मी हो हां माया बुड्या हो माया बुड्याला बुड्याने भांडण करा घरी.
काय आणतो त्या बुड्याला बुड्या घरी, मी त्याच्या अगोदर त्या मास्तरला पादरतो ना. हा तुला चांगलं झोडपा लावतो मास्तरला.
काय रे जा सांग सांग तू मास्तर नाव सांग. तो येऊ राहिला त्या सांग म्हणा त्या मास्तरला सांग बरं.
येऊ राहिला, येऊ, सांग सांग त्याला, सांग, ते येऊ राहिला.
असं करू नका ना, असं करू नका ना, ते मास्तर आपल्या इथेच पादळी ना.
काय इथं मारीन? हा हा, मी माझ्या बापाला आणि माईला घेऊन जाईन शाळेत. हा, तो काय हात लावतो? हा, लावतो, काय हात लावतो पाहून आपण ते.
भुसण्या, आता सरला सांगतो ना, सांग, सरला सांगतो ना.
सर, सर, इकडे इकडे हे भुसण्या पा.
त्या घा सांग ना, त्या भुसण्याचं नाव सांग. हा, चांगला पादळी ते मास्तर ते.
काहीच काय म्हणतो का? हा, काय काय म्हणतो का?
काय म्हणता, काय म्हणता, बोल ना.
हे तुमच्या शाळेतले पोरं इकडे तिकडे फिरू राहिले ना, हे आज का शाळा नाही, हे भुसणे इकडे इकडे फिरू राहिला ना. आपल्याला काही सांगणार गंठन भाऊ, ते पोरग वाया जायले आणि त्याचे माय बाबी वाया जायले, ते आपल्याला भांडणं करायला ते तिकडे. आपल्याला काय घेणं त्याचं, ते तिकडे काही करू. हो, आपल्याला काय घेणं त्याचं? तो बंद गावात का फिरू, आपल्याला काय घेणं त्याचं? आपण पोराला चांगलं करायला जातो, ते लोक आपल्या अंगावर येतात, मारले ते आपल्याला ते लोक मायबाप त्याच्यावाले सगळे ते मारायला ते मला. हां, आपण काय म्हणावं त्या लेकराला? हां, जाऊ दे तिकडं, कानाला हात बा, आपण काही म्हणत नाही होतं पोराला. हा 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 जमलं. हा, भेला आता भेला. मास्तरची ताकदच नाही आपल्याला शाळेत चाल म्हणून म्हणायची. हा, असा मास्तर पाहिजे, असा पाहिजे दरारा माणसाचा. हा, बिलकुल म्हणायची ताकद नाही त्याच्यावाली. सगळ्याचा बॉस बॉस. हे पोरग असंच फिरेन ना गावामध्ये. हा, गावामध्ये असंच फिरेन ना. गुरुजी, याचं भलं करा तुम्ही काहीतरी. हो, आपल्याकडून कोणाचं भलं होत नाही आणि बुरं होत नाही बा. हो, आपल्याला काही घेणं नाही, कोणी कोणीकडे फिरो का काही करो ना. त्याला शाळेत येणं असं येई, नाहीतर मग इकडे जा म्हणा, त्याच्या मना नाही ते. हा, नाही आला तर काही फरक पडणार आहे? मला केवढा पगार थांबणार आहे? मला माझा पगार तर होणारच आहे. हा, ते त्याचं शिक्षण हे होईल. ते भांडणं करायला टाईम नाही बा. आपल्याला बंदे पोरं शिकावं लागते शाळेतले. एक पोरं गेलं म्हणून काय फरक पडतो का? मग थोडा पगार कमी होणार आहे. हां, मग का पगार थांबणार आहे की एका पोरामुळं? हा, बाकी पोरं आहे ना, त्याला शिकावं लागते ना, त्याला चांगलं शिकवतो मी. त्याच्या नादी लागला तर बाकीचे पोरं बिघडते ना. हां, ह्या पोराच्या नादी लागायला नाही पोरं, बाकी पोराचं नुकसान नाही करायचं मला. हे काय करायचं काम नाही त्याच्यावर. याला हिंडू द्या इकडं, मी बाकी पोरं शिकवतो गावातले दुसरे.
सर, बरोबर बरोबर तुमचं. या मग तुम्ही जा, या, येतो. हा, या मग.
मग येतो, तुम्ही चालता त्यासोबत, मी येतो आता. मी शाळेत पोरं आले असेल शाळेमध्ये, मी चाललो शाळेमध्ये. गेला मास्तर पळ ढोंगाला पाय लावून. हा, गेला. हा दादा, आपण दादा भूषणला मग काही करीत नाही मास्तर. हा, <laughs> गेला का पाय लावून, ढोंगाला पाय लावून पळून मास्तर? करीत नाही भूषणला मास्तर, काही करीत नाही. हा, काहीच करीत नाही. गेला मास्तर पळून.
भुसण्या दात काढू राहिला. हा, त्याला पगार आहे सरकारी, तुला काय त्याचं काय जाणार आहे? अरे तूच राहशील यंगरट राहशील तू, तुला शेतात जावं लाग जाईल. असा आगावपणा करशील तर तू वाया जाशील ना. हा, शिकणं चांगलं, नुकसान करून घेऊ नको तू मास्तरच्या मात पाठीमाग लागून. हा, शिकून घे शिकून. ना तू शिकला नाही तर आमच्यासारखी ढोरं वाळावं लागेल ना तुला, ढोरं वाळावं लागेल ना.
मी नाही जा शाळेत. हा हा ते मास्तर, हा ते मी माया बुड्यानं मला 4 एकर जमीन कमीले. हा, मस्त खाऊ, मस्त खायची आणि बसायचं. हा, हॅट, बिलकुल जात नाही मी शाळेत. जाय ते मास्तर आहे मास्तर.
हो शिक, हा, काही तर कसं तरी शिकशील तर लागशील, काही ITI मायटाय करशील तर ते एखाद्या कंपनीत काम करशील. बाबू, इकडे लय माती जाती, ऊन लागते, टाकलं ऊन लागलं, केस गेले, टाकलं ऊन लागू लागू. हा, शेतात काम करू करू बाबू शिक. दाबले जातं रे बाबा, काही खरं नाही. जावा ते वावरात जाईन का समजून त्याला कसं ऊन लागतं आणि कसं नाही तर, तेव्हा त्याचे डोळे उघडते भुसण्याचे. हा, तदलक नाही कळत त्याला काही. हा, आता जवान आहे ना, हा, आता शिकायचा टाइम, शिकल्यावर नाही मग जातं भुसण्या. हा हा, मग कसं तळती उन्हात पाय ना मग, हा, ढोरा मागं काही शेतामध्ये. हे काही बी सांगू राहिले. चाल चाल इथून, चाल बरं.
या शिपताऱ्याचं काय, महा बुडान बुडी मला काही म्हणत नाही. ह्या शिपताऱ्याचं काय काय? चाल चाल, चला आपण जाऊ निघून. टाकल्या टाकल्या, तू जाय माझ्यावर शाळेत जाय, मला सांगता मोठा. हा, जाय तू माझ्या शाळेत.
भुसण्या जरा शिक अजून. हा, असं टाकल्या टुकल्या म्हणतो ना तू, आता ढोंगात जाईन ना ते शेतीचं पाणी, का तुला समजन. हा, तो अजून नादान आहे, तू नादान आहे ना, तुला समजत नाही अजून. हा भुसण्या, अजून तर डोळे उघडते आवले ते ना, कसं दाबून घ्यावं लागतं शेतामध्ये तर. हा, आम्हाला माहिती आहे ना. हा, ह्यो वावरात जाईन ना कोटाचं उचलू दे, थंडी गार होईना, तेव्हा याला समजन. ह्या भुसण्या तवा समजन, तवा समजन कशी शाळा असते काय नाही. तर लग्न याला समजत काही. हा, जाऊ जाईन ना भुसकट ढोंगा, तवा समजन त्याला. घेणं त्या भुसण्याचं काय घेणं, त्या मायबापाचं काय घेणं. चल बाबा चल, आपल्याला काय घेणं त्या भुसण्या.